तो पहिला प्रवेशद्वार होता आणि आता हा आहे दुसरा प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराने आपण आज जाऊया आणि पाहूया वरती काय काय ते. हा बघा, हा जो खालचा जो रस्ता आहे तो पूर्ण फिरून फिरून तो तिकडे ती समोर वाडी आहे, ती वाडी मारत हा पूर्ण जंगल मारून आपण वर आलो आहोत. एवढीच घरं तिकडे
हो, आपली हो.
किती किती घरं आहे तरी पण
आमचे 10-25 घर आहे इकडे दोन वाड्यात.
आहेत ना, पण हा तिकडे पुढं पण घर आहेत. म्हणजे वरती ST नाही येत.
येथे देवस्थिती आमची.
तर मित्रांनो फायनल आपण वर पोहोचलेलो आहोत आणि पाहू शकता तिथे समोर तोफ ठेवलेली आहे. मित्रांनो समोर पाहू शकता तुम्हाला दरवाजा एंट्री जे म्हणतात ना प्रवेशद्वार, हा तुमच्या समोर आहे. कोण नाही ना? हो हो, वर नाही ना दुसरा कोण आता? मित्रांनो तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपला आवडता चॅनल kokan nagarमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत खेड तालुक्यातील एक किल्ला आहे, खेड तालुक्यातील फेमस किल्ला आहे, किल्ले रसाळगड. तर मित्रांनो खूपच उंचीवरती हा डोंगरात वसलेला म्हणजे डोंगरात बनवलेला हा किल्ला आहे. तर मित्रांनो आपण जाणार तो किल्ला पाहण्यासाठी. तर पूर्ण असं ढग आलेले आहेत, ढगाळ वातावरण झालेलं आहे, इथं फॉग आलेला म्हणतो आपण, फॉग तसं झालेला आहे मित्रांनो. तर चला आपण वर जाऊन पाहूया. हा बघा इथे समोर तुमच्यावरती हा किल्ला आहे, किल्ला जायला रस्ता आहे, किल्ले आहेत, शिड्या आहेत. तर चला मित्रांनो आपण इकडून जाऊया, हा रस्ता इकडून जात आहे. चला तर मित्रांनो ह्या इथे शिड्या होत्या पहिले, 2 वर्ष झाले येऊन गेलो आपण इकडे, तो असं नव्हता, आता थोडा माती खाली आलेली आहे, पण हे शिड्या आहेत वर जाण्यासाठी. तर चला आपण जाऊया वर. खूप उशीर झाला मित्रांनो यायला, पाऊस पण भेटला मंदिर रस्त्यामध्ये, त्यामुळे 6 वाजले आता संध्याकाळचे आणि आपल्याला लवकर शूट करून पूर्ण किल्ला पाहून आपल्याला जायचं आहे दापोलीमध्ये. दापोली इकडून आहे कमीत कमी 45 किलोमीटर, जास्तच लांब आहे, रस्ता खूपच डेंजर आहे. हा पाहू शकता पूर्ण इथं डोंगर रांग आहेत आणि खाली वाडीसुद्धा आहेत, पण ते पूर्ण बंद झालं, पूर्ण ढग, पूर्ण फॉग आलेलं आहे. आणि हा आपला मित्र येत आहे वरती, खूपच सुंदर असं दृश्य. चला तर मित्रांनो पुढे पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो आणखीन काय काय बघण्यासारखं रसाळगड किल्ल्यावरती ते. चला मित्रांनो, त्या काळात हे दगड खाली लावलेले होते, ते अजून आहेत तसेच आहेत, काहीच हललेलं नाही इकडे आणि काहीच झालेलं नाही आहे, तसाच दगड आहे अजूनपर्यंत. मित्रांनो खूपच सुंदर वातावरण आहे, 6 वाजले संध्याकाळचे आणि पहा किती सुंदर असा दृश्य तुमच्या समोर आहे ते. मनाला एक आगला वेगळा आनंद भेटतो इकडे आल्यामुळे. आणि मित्रांनो खाली वाडी पण आहे, वाडीत पण आपण जाऊ. आणि ते दादा खाली येत आहेत, पाहू शकता खूपच सुंदर अशी वाडी आहे. जरा वर चढून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. कमीच घरं आहेत पण खूप डोंगरामध्ये ही घरं आहेत मित्रांनो.
तर ते मित्रांनो पहिला आपण रसाळगड किल्ल्यावरून जाऊन येऊया, नंतर तुम्हाला खाली वाडीत पण घेऊन जातो. वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, तर चला फटाफट करूया ब्लॉग आणि जाऊया. मित्रांनो डोंगरावरती ही घरं आहेत, इथं खूपच सुंदर मित्रसुद्धा आलेला आहे आपला. पहा, चला आपण वर जाऊया, लवकरच लवकर वरती जाऊन येऊया. चला चला फरदीन चल. चालेल मित्रांनो, आपला प्रवास, आपला आगला वेगळा प्रवास आपण असंच चालू ठेवणार आहोत. मित्रांनो वाडीमध्ये आपण नक्की जाऊ, पण सध्या आपण किल्ल्यावरती जाऊया. किती सुंदर असा दृश्य आहे मित्रांनो तुमच्या डोळ्यासमोर. ह्या त्या काळातल्या शिड्या अजून आहेत तशा आहेत. काळा धोंडा आणि त्याच्यात त्या मिक्स केलेला पाहू शकता किती सुंदर. हा बघा, अतिशय सुंदर असा, अजून थोडं पण हललेलं नाही आहे. चालेल मित्रांनो, शिड्या चढून झाल्याच्या व्हिडिओ आपण सुरू, पहिले शिड्या चढूया, नंतर तुम्हाला सांगतो अजून किती जोरात. तर मित्रांनो समोर पाहू शकता तुम्हाला दरवाजा, एंट्री जो म्हणतात ना, प्रवेशद्वार, हा तुमच्या समोर आहे. इकडे समोरून गाई गुरं येत आहेत, ते दादा पण वरून घेऊन येत आहेत त्यांना, पहिलेच घाबरलेले आहेत ते. ओ दादा, अहो मारणार नाही ना तुम्ही? या खाली त्यांना घेऊन, आम्ही थांबतो. नाही ना, आम्ही इथं थांबतो, तुम्ही या बस. अहो भीती वाटते, आम्ही बसतो इकडे, या तुम्ही या. मित्रांनो त्या पण घाबरल्या नाही, आपण सुद्धा त्यांना घाबरले. बघूया कसे येत आहेत ते एकदम. नाही पण भीती वाटते. मित्रांनो डोंगर फोडून हा किल्ला तयार केलेला आहे. हा बघ समोर किती उंच असा डोंगर, डोंगराच्या खाली शिड्या आहेत आणि गाय आपल्याला बघत आहे, जाव का नको, पण इकडे येऊन बस ये. तर मित्रांनो खूपच भीती वाटते या बैलाची आपल्याला पण. पहिले खालती उडी बिडी मारू नका पहिले.
हातावर काय करणार
मित्रांनो खूप भीती वाटते. दादा एकदम त्यांच्यावर पाय सरत आहेत. दादा लय लय जिगर आहे हो तुमचा, मारणार नाही ना. हे रस्ता वाटतं स्लिप झाला म्हणून ते सावका उतरतात का एवढं. ही एवढी मोठी वाडी इकडे
पाय सपाटतो काय? पाय सपाटतो.
आता एवढीच घर आहे तिकडे.
हो, आपली आता आहेत हो.
किती किती घर आहेत तरी पण
तरी आमचे 10-25 घर आहे इकडे दोन्ही वाडी आपली.
आहेत ना पण. हा तिकडे पुढं पण घर आहेत मध्ये. वरती ST नाही ना येत?
येते ते वस्तीची आमची वस्तीची तिन्ही येतात.
वस्तीला येते इकडे तीन ST.
हां,
अरे बापरे, अरे वा.
हो, वस्ती होते इथं.
दुपार 11ची 10:45ची तिथून सुटे, 12:30ला इथे येते, 12:15 11:45ला, आणि 12:45ची ती पण येते, आणि संध्याकाळी 7ची वस्तीची.
हां हां. सहाची ते वस्तीला इथंच थांबते ना? मग ड्रायव्हर कुठे थांबतात?
आहे ना त्यांना जागा.
बनवलेलं आहे.
होय होय.
हो हो, चांगलं आहे. तर मित्रांनो हे होते रसालगडच्या वरती राहणारी माणसं वाडीमध्ये.
दादा, वरती माणसं आहेत काय? वरती माणसं आहेत?
दोन दापोलीवाले दोघा जण गेले.
चला तर मित्रांनो, हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार. ह्या दरवाजा जर बंद केला तर आतमध्ये कोणी जाऊ शकणार नाही, एवढा बंदोबस्त आहे. आणि एवढा खाली तरी इतका खाली डोंगर आहे मित्रांनो, पाहू शकता किती डोंगर. तर मित्रांनो कसं काय ह्या प्रवेशद्वारशिवाय जाऊ शकत नाही. तर कलरसुद्धा मारलेला आहे मित्रांनो, हो कलर मारलेला आहे. चला आपण पुढे जाऊया. कलरची काही गरज नव्हती, कलर आहे का लिक्विड आहे काहीतरी मारलेलं आहे मित्रांनो. चला, शिड्या तर खूप आहेत. हो, हा एक दगड कोसळलेला आहे इकडे. मित्रांनो दाखवण्यासारखं खूप काय आहे इकडे, पण ढग आल्यामुळे काही दिसत नाही इकडे. हा बघ, हा जो खालचा जो रस्ता आहे तो पूर्ण फिरून फिरून तो बघ तिकडे ती समोर वाडी आहे, ती वाडी मारत हा पूर्ण जंगल मारून आपण वर आलो आहोत. मित्रांनो खूपच सुंदर असा दृश्य आहे. दम लागलेला आहे, इतका डोंगर उंच आहे ना किल्ला. पहा किती, मोबाईलचा कॅमेरा एवढा क्लिअर नाही पण पाहू शकते किती हे दिसत आहे तुम्हाला. तो पूर्ण जंगल जंगल इलाका आहे, पूर्ण जंगल. हा बघा इकडची पण रस्ता सध्या इथं काही झालेलं आहे, घास गवत आलेलं आहे वरती. आणि तो बघा इकडची वाडी पण, इकडून सुद्धा वाडी ती दिसत आहे. तर चला मित्रांनो आपण आपला प्रवास पुढे चालू ठेवू कंटिन्यू.
तो पहिला प्रवेशद्वार होता आणि आता हा आहे दुसरा प्रवेशद्वार. ह्या प्रवेशद्वाराने आपण आज जाऊया आणि पाहूया वरती काय काय ते. तर मित्रांनो पाहू शकता किती सुंदर असा दृश्य तुमच्या डोळ्यासमोर येतं. अतिशय सुंदर असा दृश्य मित्रांनो तुमच्या डोळ्यासमोर पाहू शकता, किती सुंदर. खूपच धुकाट असा वातावरण झालेलं आहे, चारो तरफ असे धुकाट झालेलं आहे, धुका आलेला आहे. खूपच सुंदर. मित्रांनो आपण इथे खूप लेट झालो, खूप म्हणजे खूप लेट झालो. थोडा लवकर आला पाहिजे होता, पण काय करणार, थोडा काम होतं त्यामुळे लेट आलो. पण चला, जेवढा लवकर तेवढं लवकर व्हिडिओ बनवूया चांगला चांगला आणि आपल्या घरी जाण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो आपला मित्र एकदम जोरात जात आहे बघा. हा दुसरा प्रवेशद्वार मित्रांनो, खाली होता तो पहिला, आता हा दुसरा आलेला आहे. आता ह्या प्रवेशद्वाराच्या पुढे काय ते आपण जाऊन बघूया. तर पहा आहे का नाही मित्रांनो, जिता जाता स्वर्ग तुमच्या डोळ्यासमोर. खूपच धुकाट आहे मित्रांनो, खूपच धुकाट. चला थोडा लेट झाला पण आलो आपण. थोडासाच आहे रस्ता, त्याचा कलर मारलेला आहे असं वाटते,
वाईट पण आहे.
ऑइल पण मारलेला आहे. चला तर मित्रांनो वरती आला तर कधी प्लास्टिकची बाटली वगैरे कधी वरती फेकू नका. हे खूपच चांगला संदेश त्या बोर्डमार्फत दिलेला आहे. तर सर्वांनी प्रयत्न करा की गड किल्ला स्वच्छ ठेवण्यासाठी एक प्रयत्न नक्की करा. तर चला आपण पुढे पुढे जाऊया आणि व्हिडिओ असंच चालू ठेवूया. असेल होती अजून पुढे असेल.
वरती.
तर मित्रांनो फायनली आपण वर पोहोचलेलो आहोत आणि पाहू शकता तिथे समोरच तोफ ठेवलेली आहे. आपल्याला काही समजत नाही काय लिहिलेलं आहे ते. कोणानाथ. चला आपण असंच पुढं पुढं जाऊया आणि पाहूया आणखीन काय आपल्याला पाहण्यासारखे आहे ते. मित्रांनो खूपच धुकाड पडलेलं आहे, काही समजे नाही, पुढचा काही दिसायलाच तयार नाही, एवढा धोका पडलेला आहे. ती एक मोठी तोप तिकडे आहे आणि इथे छोटे छोटे तोप असे ठेवलेले आहेत. हे बघ इथं पण आणखीन एक तोप आहे, आणखीन एक तोप आहे.
ते माणसं आहेत काय? ते माणसं आहेत. ते का गुराखी आहेत, हे काय?
तर इथे आणखीन एक तोफ आहे पुढं समोरच, त्या साईडला पण एक तोफ आहे तिकडे. आणि इकडे कोणतरी बोलत आहे, तिकडे आपण जाऊया. हा कुत्रा समोरून येत आहे, दहशतला आपला मित्र आहे, पण काय पळून जाण्याचा काय फायदा नाही. उचल
मला आहेच नाही इथे.
ये हट हट. तर चला मित्रांनो, आपण पुढं जाऊया आणखीन आणि पाहूया काय आहे काय अजून पुढे बघण्यासारखं. खूप काय आहे वरती पाहण्यासारखं मित्रांनो. रसाळगड बोला म्हणजे हलक्यात घेऊन गेलेला. खूप तोफे तर इथे खूप काही तोफे होते, मी ऐकलेले असे यूट्यूबवरती पाहिले व्हिडिओ. चला आपण बघूया, इथे कोणतरी बात करत होता, आवाज तर आपल्याला येत होता. जाऊया आणि बघूया. हा आपला मित्र, आवाज तरी येत आहे. खूप खूप उशीर झाला याला, खूप उशीर मित्र. म्हणजे टाकी का बनली? पण इथं सुद्धा वरती काय कॅन्टीन बनत आहे, जे वरती माणसं फिरायला येते, ज्याला राहायचं मन आहे ते इथे राहू शकतील. तर चला आपण पुढे आणखीन जाऊन पाहूया काय आहे ते इथे विशेष. मित्र आपला खलास, त्याचा इष्टामिना खलास झाले, दमलेला आहे तो पूर्ण. अरे चल जरा लास जाऊ. हा बघ इकडे समा बघ मित्रांनो, पुढं समोर काय ते काय दिसत नाही काय आहे. इथं समोर गुरा आहे ते एवढं दिसलंय. गुरासमोर गुराखी करणारा माणूस सुद्धा आहे, त्याला गुराखी म्हणतात कोकणामध्ये. ते बघा समोरच खूपच ढग आलेला आहे, तिकडे धुका आलेला आहे. ज्याला आपण शेवटची पिढीसुद्धा म्हणू शकतो, ज्या अशी गुराखी करत आहेत. आता ह्यांच्या पुढे कोण गुराखी करेल का नाही करणार ते आपल्याला तर माहीत नाही, पण ज्याला वाटेल करायचं करेल, नाहीतरी शेवटची पिढी आपण आपल्या शब्दामध्ये म्हणतो आहोत. 6, सव्वा 6 जास्त होऊन गेलेले आहेत.
चला आपण पुढे मंदिर आहे तिकडे जाऊन येऊया. चुकीचा रस्ता वापरला. हे बघा, इथं आणखीन तोफ इथे ठेवलेले आहेत. खूप तोफ आहेत इथं आणखीन. कोण आहे आतमध्ये?
बोल ना.
कोण नाही ना?
उघडलं तर दरवाजा लावून या.
हो हो, वर नाही ना दुसरा कोण आता?
कोण ना कोण.
मित्रांनो
गाड्या खाली आहेत मॅजिक उद्या.
माणसं
हो, मॅजिक आहे, मॅजिक गाड्या मोठ्या मोठ्या.
मोठ्या
मॅजिक मॅजिक
वरती कोण नाही.
गाड्या खाली मध्ये वरती माणसं
तर मित्रांनो
पुढे मी चार वर आहे,
पाहू शकता इथं त्या काळातलं मंदिर अजून आहे तसंच.
ते पण नाही वर अजून. म्हणजे पुढे मंदिर असलं ना माहिती पडतं.
ज्वालाजी वाघजाई देवी रसाळगड.
पुढे पण आहे, पुढे असं पुरं माहिती नाही पुरं. मग पुढं
हे इथे तोफ आहेत सुद्धा.
पार्टी बिटी करायला कोण आलं असलं ना.
आता हे काय आहेत?
हे सार आपण जत्रा ते असते ना जत्रा, ती लाटणे फिरवतो त्यासाठी.
हा हा, हो हो. बघा मित्रांनो, इकडे पण हे तोफ आहेत. हे ते मंदिर. तर चला आपण आजूबाजूला बघून आपला रसालगडचा व्हिडिओ इथपर्यंत थांबवूया. पहा कसं एकदम खूपच सुंदर अशी कारागिरी आहे मित्रांनो. इथे छोटासा तलावसुद्धा आहे मित्रांनो. हा बघा, इकडे छोटासा एक तलाव आहे. त्या टायमात ह्या तलावातलं पाणी लोकं पियायचे. आता आपल्याला खूप उशीर होत आहे ना, तुम्ही पूर्ण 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 फिरून तुम्हाला दाखवलं असं पूर्ण पूर्ण एकदम. पण आता खूपच वेळ झालेला आहे, कमीत कमी 6-6:15 जास्त होऊन गेलेले आहेत. तर अतिशय सुंदर अशी कारिगिरी पण म्हणू शकतो आपण, कलाकारी. हे बघा, हे इतका बांधकाम मजबूत आहे ना मित्रांनो, खूपच मजबूत बांधकाम आहे त्या टायमाचा बांधकाम. तर चला मित्रांनो, आपण आपला रसालगडचा व्हिडिओ आणखी पुढे काय आहे काय पाहूया. आणि हे बघा,
कॅमेरा
तर चला मित्रांनो, आपला आपण रसालगडचा व्हिडिओ इथंच एंड करत आहोत. चला तर मित्रांनो, आपला फ्रेंड्सचा कंटाळलेला आहे आणि 7 वाजल्याच्या जवळपास आहेत.
काय दाखवते?
तर चला आपण हा व्हिडिओ इथंच एंड करत आहोत आणि आपण आपल्या घरी आपल्या दापोलीमध्ये जात आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.
अरे आता व्हिडिओ करू नको.
आणि तर मित्रांनो, आपण वाडीमध्ये सुद्धा जाणार आहोत, पण वाडीमध्ये तो दुसरा व्लॉग बनवू आपण, वाडीचा व्लॉग दुसरा बनवू, ती वाडी आहे. तर चला मित्रांनो, खूपच सुंदर असा रसाळगड किल्ला एकदा तरी तुम्ही नक्की विजिट करा. दापोलीपासून फक्त 45 किलोमीटर आणि खेडपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. मित्रांनो, पावसामध्ये खूपच सुंदर इथं दृश्य होतं आणि जेवढी ह्याची तारीफ केली जाईल तेवढी कमी आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा दृश्य तुमच्या डोळ्यासमोर आहे. आपला कॅमेरा HD नाही म्हणून एवढा दिसतोय, तर आपला कॅमेरा S20 या GoPro असता तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा सुंदर असं दृश्य तुमच्यासमोर दिसले असते, पण जे आहे ते खरं आहे. चला तर मित्रांनो, आपण हा व्लॉग इथंच एंड करत आहोत. चला आपण निघूया आपल्या घराकडे. चला.